श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
नांदेड वाघाळा महानगरपालिका निवडणुकीसाठी शांततेत मतदान सुरू. जिल्ह्यात नगरपरिषदेच्या निवडणुकीत संमिश्र निकाल आणि श्री क्षेत्र माळेगाव इथली खंडोबा यात्रा.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती.
नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका निवडणुकीसाठी आज शांततेत मतदान सुरू आहे. महापालिकेच्या वीस प्रभागातील एक्क्याऐंशी नगरसेवक पदांसाठी होत असलेल्या निवडणुकीत पहिल्या दोन तासात पस्तीस हजार नऊशे एक्कावन्न मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान महापालिका निवडणुकीत नांदेडमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येत असल्याची घोषणा काँग्रेसचे निवडणूक प्रभारी माजी मंत्री माणिकराव ठाकरे यांनी केली. तर दुसरीकडे नांदेडमध्ये भाजप आणि शिवसेना युती होऊ शकली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसही ही निवडणूक स्वतंत्रपणे लढवत आहे. शहरातील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयात उद्या मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी प्रशासनाकडून तयारी करण्यात आली आहे. जिल्ह्यात नगरपरिषदेच्या निवडणुकीत संमिश्र निकाल लागला. जिल्ह्यातल्या बारा नगरपरिषदांपैकी भोकर, मुदखेड आणि कुंडलवाडी इथं भाजपचे उमेदवार नगराध्यक्षपदी निवडून आले. उमरी आणि देगलूर इथं राष्ट्रवादी काँग्रेस, मुखेड आणि हदगाव इथं शिवसेना, कंधार आणि हिमायतनगर इथं काँग्रेस तर किनवट इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार निवडून आले. बिलोली आणि धर्माबाद इथं मराठवाडा जनहित पक्षाचा विजय झाला. अंमली पदार्थ मुक्त औषध विक्री प्रकरणी अन्न आणि औषध प्रशासनानं नांदेड जिल्ह्यातल्या तेरा औषध दुकानांचे परवाने रद्द केले असून बत्तीस दुकानांचे परवाने निलंबित केले आहेत. डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय ही विक्री केल्यामुळे ही कारवाई करण्यात आली. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात आयोजित ऊर्जा संवर्धन सप्ताहात विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर अशोक महाजन यांनी उपस्थितांना ऊर्जा बचत आणि पर्यावरण संवर्धनाची शपथ दिली. ऊर्जेचा विवेकी वापर, नवीकरणीय ऊर्जेचा अवलंब आणि दैनंदिन जीवनात ऊर्जा बचतीचं महत्त्व डॉक्टर महाजन यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून विशद केलं. एकविसावं लोकसंवाद ग्रामीण साहित्य संमेलन नांदेड इथं पार पडलं. रविचंद्र हडसनकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या संमेलनात कथाकथन, कविसंमेलन, प्रकट मुलाखत, एकपात्री प्रयोग आदी कार्यक्रम झाले. सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय तसंच प्रशासकीय सेवेतल्या योगदानासाठी लोकसंवाद पुरस्कारही या संमेलनात प्रदान करण्यात आले. सगरोळी इथं संस्कृती संवर्धन मंडळाचे संस्थापक कर्मयोगी बाबासाहेब देशमुख यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त राज्यस्तरीय मुख्याध्यापकांचं अधिवेशन घेण्यात आलं. या अधिवेशनात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावी अंमलबजावणी, मुख्याध्यापकांची भूमिका, विद्यार्थ्यांना भविष्यातील संधी आणि आव्हानं, कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित शिक्षण, व्यवसायाभिमुख आणि कौशल्याधारित शिक्षण, सैनिकी शिक्षण यासारख्या विषयांवर विचारमंथन करण्यात आलं. नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा शिवसेना दक्षिण विधानसभा प्रमुख अशोक पाटील उमरेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, माजी खासदार तथा लोहा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा झाला.
दक्षिण भारतातली प्रसिद्ध श्री क्षेत्र माळेगाव इथली खंडोबा यात्रा उत्साहात पार पडली. देवस्वारी आणि पालखी पूजनानं यात्रेला सुरुवात झाली. या यात्रेत कृषी प्रदर्शनासोबतच विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसंच कृषी आणि पशुसंवर्धन विषयक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांसाठी जिल्हा परिषदेच्या वतीनं प्लास्टिकमुक्त स्वच्छ यात्रा ही संकल्पना राबवण्यात आली. या यात्रेत आयोजित लावणी महोत्सवाचं आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते उद्घाटन झालं. माळेगाव यात्रेचं जिल्हा प्रशासनानं अत्यंत सुयोग्य नियोजन केल्याबद्दल चिखलीकर यांनी समाधान व्यक्त केलं. लावणी कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी मानधनात वाढ करण्यात आली असून भविष्यात आणखी मोठं सुसज्ज व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. या यात्रेत पारंपरिक शंकरपट म्हणजे बैलगाडी शर्यतही उत्साहात पार पडली. या रोमहर्षक स्पर्धेत एकूण अडोतीस बैलजोड्यांनी सहभाग घेत प्रचंड थरार निर्माण केला. या यात्रेनिमित्त लोहा पंचायत समितीतर्फे घेण्यात आलेल्या कुस्ती स्पर्धेत लोहा तालुक्यातल्या रामतीर्थ इथले मल्ल भैया पाटील विजयी झाले. त्यांनी परभणी जिल्ह्यातले राम तेलंग यांना नमवत हे विजेतेपद पटकावलं. भैया पाटील यांना पाच हजार रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. नांदेडमध्ये चोवीस आणि पंचवीस जानेवारी रोजी गुरु तेग बहादूर यांचा तीनशे पन्नासावा हौतात्म्य सोहळा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत होणार आहे. या सोहळ्यानिमित्त देशभरातून दहा लाख भाविक नांदेडमध्ये दाखल होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, श्री सचखंड गुरुद्वारा बोर्डाचे अध्यक्ष डॉक्टर विजयसिंह सतबीर सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्याची तयारी केली जात आहे. राज्यस्तरावर या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी विशेष समिती स्थापन करण्यात आली आहे. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती जिल्ह्यात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरी झाली. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. भारताचे पहिले कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्तही विद्यापीठात त्यांना अभिवादन करण्यात आलं.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.